झेप या साप्ताहिकाच्या वतीनं हा भारतीय संविधान अमृत महोत्सव सोहळा आयोजित केला होता या सोहळ्याचे संयोजक बी एन जाधव सर यांनी हा सोहळा आयोजित केला होता या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुप्रसिद्ध साहित्यिक विचारवंत डॉक्टर ऋषिकेश सर होते आज संविधान पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आहे अमृत महोत्सव साजरा करत आहे नेमकं संविधान काय आहे संविधानाने या देशाला काय दिलं आहे आणि संविधानामुळं काय होत आहे आणि आत्ता जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान धोक्यात आहे या अनुषंगानं जे मान्यवर होते चर्चा झाली विचार मांडले आणि पुढे संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी आता आपल्याला काय करता येईल त्यासाठी जनजागृती करावी लागेल त्या पद्धतीचे उपक्रम राबवावे लागतील तसेच झेपणं हा उपक्रम सुरू केलेला आहे हाच आदर्श घेऊन अनेक उपक्रम राबवावे लागतील सामान्य माणसांपर्यंत संविधान काय आहे संविधानाचं महत्त्व काय आहे संविधान टिकणं कसं आवश्यक आहे लोकशाहीसाठी ते किती महत्त्वाचं आहे आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी ते किती महत्त्वाचं आहे या सगळ्या गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये त्या मांडलेल्या आहेत गेल्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब या महामानवानं आपल्यावर खूप मोठे उपकार करून ठेवलेले आहेत आपल्या पूर्ण भारत देशाच्या मानवजातीवर खूप मोठे उपकार करून ठेवलेले आहेत आणि ते जे आपल्याला दिलेलं आहे ते आपल्याला टिकवायचं आहे आणि टिकवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत कारण सध्या या देशात हिंदू राष्ट्र किंवा वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत संविधानाला तिलांजली देण्याचं काम होतं दिल्लीला संविधान जाळलं जातंय किंवा संविधानाच्या विरोधी बरेच उपक्रम सुरू झालेले आहेत संविधान बदलण्यासाठीच आम्ही सत्तेत आलो अशा पद्धतीचं एक वातावरण या देशात सध्या सुरू आहे म्हणून अशा पद्धतीचे उपक्रम राबवून संविधानाचं महत्त्व आणि संविधान काय आहे जनतेपर्यंत पोचवावं लागेल आणि त्या पद्धतीनं जनजागृती करावं लागेल यासाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आज दिवसभर खूप चांगली मतं म्हणजे उद्घाटक म्हणून रणवीर सर असतील किंवा भूमिका ज्यांचे आयोजक आहेत ते बी एन जाधव सर असतील किंवा आता या ठिकाणी येऊन गेलेले राजेंद्र शेजोळ सर असतील किंवा कार्यक्रमाचे अध्यक्ष हे डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर असतील आ, मी सुद्धा या पद्धतीनं खूप चांगली चर्चा आज सकाळी साडे अकरा वाजेपासून तर आता तीन वाजेपर्यंत खूप चांगली चर्चा संविधानावर या सकारात्मक चर्चा संविधानावर झालेली आहे उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी होता झेपच्या वतीनं काही पुरस्कार या ठिकाणी देण्यात आले सन्मान करण्यात आला या ठिकाणी अनेक उपक्रम राबवले गेले असे एक सुंदर कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे नवीन कायदा केंद्र शासनामध्ये नवीन कायदा येत आहे त्या कायद्यामध्ये असं तुछ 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 तुछ। हा राज्य सरकार यांनी एक नोटिफिकेशन काढलेलं आहे जनसुरक्षा कायदा त्याचा असं म्हटलेलं आहे त्यांनी की आ, अर्बन टेररिझम म्हणजे शहरी दहशतवाद शहरी दहशतवाद अस्तित्वात आहे असं त्यांचं मत आहे असा कुठलाही शहरी दहशतवाद या राज्यात अस्तित्वात नाही अशा कुठल्याही पद्धतीनं इथे चुकीचं काही चाललेलं नाही फक्त हे ही सुरक्षा जनतेची नाही त्याला जनसुरक्षा नाव दिलंय ही जनतेच्या सुरक्षेसाठी नाही तर हे, इनलीगल, इनलीगल हे जे इनलिगल इनलिगल सरकार आहेत किंवा हे जे इनलिगल पद्धतीनं सत्तेवर येत आहेत यांना टिकून राहायचंय आपल्या विरोधात कोणी बोललं नाही पाहिजे आवाज नाही उठावला पाहिजे आंदोलन नाही केलं पाहिजे आपलं खरं उघडं नाही पडलं पाहिजे आणि आपलं हे सगळं सुमडीत चाललं पाहिजे यासाठी देवेंद्र फडणवीस आणि त्यांची जी टीम काम करत आहे थोडक्यात आर एस एस त्यांच्या सतरा उपसंघटना आणि भाजप ही जे सध्या सगळं करत आहे ते जाणीवपूर्वक सुरू आहे महाराष्ट्रामध्ये असं काहीही झालेलं नाही त्यामुळे आता काय होणार की बिना चौकशी जसा रोलॅक ऍक्ट कायदा ब्रिटिशांनी काढला होता की संशयित म्हणून तुम्हाला अटक करणार नव्वद दिवस जामीन नाही म्हणजे तुम्ही चॅनल चालवताय तर तुम्ही जर एखादी गोष्ट एखाद्यारी बाईट दिली किंवा तुम्ही काही बोललात तर तुम्हाला बिना चौकशी तुरुंगात अटक करणार नव्वद दिवसानंतर मग चौकशी सुरू होता कायदे सुद्धा त्या पद्धतीनंच त्या पद्धतीनं त्याची पद्ध त्या अंमलबजावणी होणार म्हणजे सामान्य माणसानं बोलायचं नाही म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर शंभर टक्के गदा आहे आणि भारतीय राज्य घटनेचं बेसिक स्ट्रक्चर आहे की तुम्हाला मूलभूत अधिकारावर कुठेही धक्का लावता येणार नाही आणि हा मूलभूत अधिकारावरच धक्का लावला जातो म्हणजे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला धक्का लावला जातो याचा अर्थ संविधान संपवण्याच्या दृष्टीनंच हा कायदा आहे या देशात या राज्यात जर हा कायदा लागू झाला लवकरच हुकुमशाही सुरुवात होईल अराजकता निर्माण होईल त्यामुळं जनतेनं जागृत होणं गरजेचं आहे एक एप्रिल पर्यंत नोटिफिकेशनला उत्तर द्यायचे लवकरात लवकर आपण मेल केले पाहिजेत लवकरात लवकर सांगितलं पाहिजे आणि कडाडून या कायद्याला सर्वांनी विरोध केला पाहिजे मुख्यमंत्री साहेब ज्या मतदारसंघामधून येतात त्या ठिकाणी दंगल घडली त्या नागपूरला जी दंगल झाली ती पूर्वनियोजित दंगल आहे ती घडलेली वगैरे नाही यांनी ती दंगल औरंगजेबाची कबर म्हणजे अधिवेशन सुरू होतं मग त्या अधिवेशनामध्ये यांनी एक एक विषय काढले म्हणजे कोरटकर असेल सोलापूरकर असेल औरंगजेबाची कबर असेल किंवा आता छावा चित्रपट आता यांना मावशीचं प्रेम जे म्हणतात ना संभाजीराजे म्हणजे यांनी त्या काळात संभाजीराजांना विरोध केला त्या काळात संभाजीराजांना शिवाजीराजांना छळलं त्या काळात शिव संभाजीराजांना मदत नाही केली मदत तर इतरांनीच केली सगळ्यांनी आणि नंतर मग सावरकर असेल गोळवणकर असेल पुरंदरे असतील या सगळ्यांनी संभाजीराजांची बदनामी केली आता पुतना मावशीचं प्रेम कशासाठी हिंदू मुस्लिम वाद इथं तयार करायचा अधिवेशनाकडं जे विकासाचे मुद्दे आहेत किंवा शेतकऱ्याचे मुद्दे आहेत किंवा इथल्या सगळ्या बेरोजगारांचे मुद्दे आहेत महागाईचे मुद्दे आहेत यापासून लक्ष विचलित करण्यासाठी हा चाललेला उपक्रम आहे नागपूरची दंगल ही पूर्वनियोजित आहे आणि ती सरकारनंच घडवली असा माझा दाव आहे संविधान वाचवण्यासाठी लोकांना काय लोकांना पहिल्यांदा संविधान आपण विकत घेतलं पाहिजे ते वाचलं पाहिजे ते समजून घेतलं पाहिजे आजपर्यंत आपल्याला जे, आज आप जे मूलभूत अधिकार कर्तव्य सगळ्याच गोष्टी बोलावं कसं चालावं कसं राहावं कसं पाहावं कसं अगदी पुरणपुरण्यापर्यंत हे सगळं कसं असलं पाहिजे आणि ते सगळे कायद्या समोर सगळे समान असले पाहिजे असंही संविधान आहे कुणीच मोठा नाही कोणीच छोटा नाही कोणासाठी वेगळा नियम नाही सगळ्यांसाठी सारखे नियम आहेत हे आपलं संविधान जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे परंतु ते आज धोक्यात आलंय म्हणून अशा अमृत महोत्सवी कार्यक्रमातून जनजागृती गर होणं गरजेचं आहे आपण नाव डॉक्टर शिवानंद भालुसे झेप ही देश पातळीवरची काम करणारी एक साहित्य चळवळ आहे या चळवळीच्या माध्यमातून आपण दरवर्षी झेप साहित्य संमेलनाचं आयोजन सा करत असतो आणि त्या साहित्य संमेलनामध्ये आपण साहित्यिक विचारवंत वेगवेगळे पत्रकार आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या उल्लेखनीय काम करणाऱ्या लोकांना मान्यवरांना आपण सन्मानित करत असतो डॉक्टर मातोश्री हरणाबाई जाधव राज्यस्तरीय पुरस्काराने गेल्या चौदा पंधरा वर्षापासून हे सेप साहित्य संमेलन घेतोय आणि झेपच्या माध्यमातून आपण वेगवेगळे वेग उपक्रम राबवतोय त्याच्यात त्या त्या उपक्रमाकाचाच हा एक भाग आहे संविधान अमृत महोत्सव सोहळा आणि आपण जे साहित्य संमेलनामध्ये जे मातोश्री अण्णाबाई जाधव राज्यस्त्री पुरस्कार सन्मानित करत असतो काही कवी कवयित्रींना आणि साहित्यिकांना तर त्या साहित्य संमेलनामध्ये जे काही मान्यवर उपस्थित नव्हते त्यांना आपण मान सन्मानानं बोलून तो राहिलेला पुरस्कार पुरस्कार आपण या सोहळ्यामध्ये त्यांना प्रदान कर केलेला आहे And press the bell icon. Never miss an update.